नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण मस्त चमचमीत अशा बटाट्याच्या काचऱ्या करणार आहोत. या बटाट्याच्या काचऱ्या आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. या बटाट्याच्या काचऱ्या तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याच्या काचऱ्या करण्यासाठी इथे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत. आता या बटाट्याची जी साल आहे ती साल आपल्याला काढून टाकायची. तिन्ही बटाट्याची साल आपण काढून घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने तीनही बटाट्याची साल काढून घ्यायची. आता एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. ह्या काचऱ्या मी विळीने करणार आहे. तुम्हाला जर चाकूने करायच्या असतील तरी करू शकता. एका बटाट्याचे सारखे असे तीन गोल भाग करून घ्यायचे आणि खूप जास्त जाड नाही आणि खूप जास्त पातळ नाही अशा पद्धतीच्या काचऱ्या कट करून घ्यायच्या. गोल काचऱ्या जेव्हा आपण करत असतो ना तेव्हा त्या मिक्स करताना बऱ्याच वेळेस तुटतात, परंतु अशा पद्धतीने जर आपण बटाट्याच्या काचऱ्या केल्या तर त्या मिक्स करताना अजिबातही तुटत नाही. तर बघा, अशाच पद्धतीने ते तीनही बटाटे मी कट करून घेतले. आता ह्या ज्या बटाट्याच्या काचऱ्या आहेत त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. बटाट्याच्या काचऱ्या करण्यासाठी कढईमध्ये एक ते दीड पळी तेल घालायचं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. नंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि मोहरी. जिरे मोहरी मस्त अशी तडतडू द्यायची आहे. जिरे मोहरी मस्त अशी तडतडले ना की याची छान अशी चव लागते काचऱ्याला. त्यानंतर यामध्ये एक चिमूटभर हिंग आणि आता स्वच्छ धुवून घेतलेल्या ज्या बटाट्याच्या काचऱ्या आहेत किंवा बटाट्याच्या फोडी आहेत त्या कढईमध्ये टाकायच्या आणि व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या. ह्या सगळ्या फोडी व्यवस्थित मिक्स करून घेतल्या की आता यामध्ये याला लागेल तसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ याच स्टेजला टाकायचं म्हणजे प्रत्येक बटाट्याच्या फोडीमध्ये मीठ व्यवस्थित जाते आणि याची चवसुद्धा व्यवस्थित लागते आणि बटाटे लवकर शिजतातसुद्धा. त्यामुळे मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करायचं. यामध्ये आता कुठलेच मसाले आपण टाकणार नाही आहोत, कारण या स्टेजला जर मसाले टाकले तर ते करपतात. आता याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर एक चार ते पाच मिनिटे ह्या काचऱ्या शिजवून घ्यायच्या. मीडियम गॅसवर एक चार ते पाच मिनिटे ह्या बटाट्याच्या काचऱ्या शिजवून घेतल्या. या आधीसुद्धा एक दोन वेळा ह्या बटाट्याच्या काचऱ्या मी हलवून घेतल्या होत्या. आता बघा, ह्या ज्या काचऱ्या आहेत त्या व्यवस्थित शिजल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता काचऱ्या व्यवस्थित शिजल्यानंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत कोरडे मसाले. तर अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, जो कुठला गरम मसाला तुम्ही वापरत असाल तो टाकायचा आहे, आणि अर्धा चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडरमुळे ह्या काचऱ्या मस्त चटपटीत अशा होतात. आमचूर पावडर नसेल तर त्याऐवजी लिंबाचा रस पिळून टाकला तरी चालेल. आठ ते दहा कढीपत्त्याची पाने आणि इथे मी दोन चमचे खमंग भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घातला आहे. शेंगदाणे छान भाजून घ्यायचे, नंतर साल काढून खलबत्त्यामध्ये याचा जाडसर असा कूट करून घ्यायचा. आता अगदी हलक्या हाताने हे सगळे मसाले या काचऱ्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे.
आधी जर आपण हे सगळे मसाले घातले ना तर हे सगळे मसाले जे आहेत ते करपतात आणि काचऱ्याची चव बिघडते. त्यामुळे काचऱ्या व्यवस्थित शिजल्या की मसाले यामध्ये टाकायचे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यावरती झाकण ठेवून फक्त एक मिनिटभर या काचऱ्याला वाफ काढायची. तर बघा, फक्त एक मिनिटभर या काचऱ्याला वाफ काढून घेतली. मसाले घातल्यानंतर वाफ काढल्यामुळे काय होतं, मस्त मसाल्याचा फ्लेवर जो आहे तो काचऱ्याच्या आतपर्यंत उतरतो. आता सगळ्यात शेवटी यामध्ये भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा, इथे तयार आहेत आपल्या मस्त चमचमीत चटकदार अशा बटाट्याच्या काचऱ्या. ह्या बटाट्याच्या काचऱ्या तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता, फुलक्यासोबत खाऊ शकता, वरण भातासोबत, खिचडीसोबत तोंडी लावायला सुद्धा खूप छान लागतात. मुलांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही या काचऱ्या बनवून देऊ शकतात. खूपच मस्त भन्नाट चटपटीत ह्या बटाट्याच्या काचऱ्या लागतात. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तो सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.